शालेय स्तरावर इंग्रजी विषयाचे अध्यापन करताना विद्यार्थी जसा मातृभाषा सहज बोलतो तसा इंग्रजी भाषेत संवाद साधला पाहिजे, तरच तो स्पर्धात्मक युगात यशस्वी होईल, असे प्रतिपादन अक्कलकोटचे गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे यांनी केले. पंचायत समिती शिक्षण विभाग व तालुका इंग्रजी शिक्षक संघटना आयोजित कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी अरबाळे बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्वामी विवेकानंद शिक्षण संकुलाचे ज्येष्ठ संचालक मल्लीनाथ कल्याण शेट्टी हे होते. प्रारंभी स्वागत आणि प्रास्ताविक बसय्या हिरेमठ यांनी केले. यावेळी तज्ज्ञ मार्गदर्शक प्रशांत भागवत, चंद्रकांत साळुंके यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी एच जी प्रचंडे माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेच्या नूतन प्राचार्यपदी शंकर भणमाणे, मंगरुळे प्रशालेच्या प्राचार्यपदी नंदाजी कदम, शिवचलेश्वर प्रशालेच्या पर्यवेक्षकपदी रमेश जाधव यांची निवड झाल्याबद्दल तर विविध संस्था संघटना यांच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. अक्कलकोट तालुका माध्यमिक मुख्याध्यापक संघाचे तालुका अध्यक्ष श्रीशैल पाटील, विलास तद्देवाडी, सचिन काटे, श्रीशैल ममाणे, बसवराज धनशेट्टी, सौ कल्पना स्वामी, भोसले मॅडम यांचीही उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश पिरगोंडे यांनी केले, तर शेवटी आभार महेश चानकोटे यांनी मानले.